तुम्हालाही मेदुवडे करायला जमत नसतील आणि तेलात टाकताच तुमचे मेदुवडे फुटत असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी अलिशा, स्वागत करते तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची आपली रेसिपी आहे मेदुवडे. बऱ्याच ठिकाणी याला उडीद वडे पण म्हणतात. छान असे क्रिस्पी मेदुवडेची रेसिपी आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर मंडळी, मेदुवडे बनवण्यासाठी उडीद डाळ लागणार आहे. ही दोनशे ग्रॅम उडीद डाळ आहे. हिला मी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतली आणि रात्रभर ही डाळ मी भिजवून घेतलेली आहे. एक लक्षात घ्या, व्यवस्थित उडीद डाळ भिजवण्यासाठी चार ते पाच तास नक्की लागतात. त्याच्यामुळे रात्रभरासाठी मी इथे उडीद डाळ भिजवून घेतलेली आहे. आता ही उडीद डाळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. याचं पाणी सगळं निथळून घ्यायचं. शक्य असेल तर हातानेच काढून घ्यायचं, नाहीतर एका चाळणीमध्ये सुद्धा ही डाळ काढून निथळत ठेवायचं. चला, मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ काढून झालेली आहे. त्याच्यामध्ये अर्धा तुकडा मी अद्रकचा घेतलेला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि मिक्सरमधून याला छान असं फिरवून घेतलं. बघू शकतात, पाणी न घालता मी हे मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. आता सुरुवातीला ही डाळ मी थोडीशी जाडसरच वाटून घेतलेली आहे. आता ह्या डाळीची पेस्ट मी एका भांड्यामध्ये काढून घेते आहे. भांडं जरासं मोठंच घ्यायचं, म्हणजे आपल्याला नंतर जेव्हा डाळ ही फेटायची असते त्याच्यामुळे भांडं हे छोटं पडणार नाही. सुरुवातीची जी डाळ होती मिक्सरमध्ये मी थोडीशी जाडसरच ठेवलेली आहे. आता दुसऱ्या वेळेस जेव्हा मी डाळ वाटून घेतली तेव्हा थोडंसं दोन चमचे पाणी घातलं आणि पेस्ट याची अगदी बारीक करून घेतलेली आहे. एकदम स्मूथ पेस्ट याची तयार करून घेतली, तुम्ही बघू शकतात. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. ओवा घातलेला आहे थोडासा. ओवा हा ऑप्शनल आहे, पण ओव्यामुळे हा टेस्ट खरंच खूप छान येते. शक्य असेल तर ओवा नक्की घाला. आणि आता हे सगळं मिश्रण हाताच्या मदतीने मी एकत्र करून घेते आहे आणि एका दिशेने ही डाळ आपल्याला फेटून घ्यायची आहे. व्यवस्थित असं जोर लावून डाळ पाच ते दहा मिनिट ही डाळ छान अशी फेटून घ्यायची.
अशा पद्धतीने मेदूवड्याच्या डाळीचं मिश्रण हे फेटलं गेलेलं आहे. आता आपण पीठ कसं तयार झालेलं ते चेक करून घेऊया. त्याच्यासाठी एक वाटी घेतली, त्यामध्ये थोडं पाणी घ्यायचं, थोडंसं पीठ घालायचं. पीठ जर वरती आलं तर समजा हे पीठ व्यवस्थित फेटलं गेलेलं आहे. तुम्ही बघू शकतात. मेदूवड्याचं पीठ जर व्यवस्थित फेटलं गेलेलं असेल तर तुमचे मेदूवडे हे तेलात टाकताच फुटणार नाहीत. बऱ्याचशा लोकांचे मेदूवडे हे तेलात टाकताच फुटून जातात. याचं कारण हेच असतं की त्यांचं पीठ व्यवस्थित फेटलं गेलेलं नसतं, म्हणून त्यांचे मेदूवडे हे फुटून जातात. आता मी इथे मेदूवडे बनवण्यासाठी एक चहाची गाळणी घेतलेली आहे. त्याला थोडंसं पाणी लावून घेतलं आणि त्याच्यावरती ह्या मिश्रणाचा एक गोळा घेतला, मध्ये छानपैकी होल करून घेतलं आणि याला असं गोल करून घेतलं. मेदु वडा हा बनवण्याच्या आधी मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल व्यवस्थित तापल्यावरती याच्यामध्ये मेदूवडे हे सोडून घ्यायचे. अशाच पद्धतीने सगळे मेदूवडे मी तेलामध्ये सोडून घेते. अगदी सोपी पद्धत आहे, फक्त थोडंसं पेशन्स पाहिजे, म्हणजे तुमचे मेदूवडेही खूप छान आणि छान असे कुरकुरीत होतील. हे बघा, तेलामध्ये दोघी साईडने व्यवस्थित हे मेदूवडे पलटी करून घ्यायचे आणि छान असा सोनेरी कलर येईपर्यंत खरपूस असे हे मेदूवडे तळून घ्यायचे आहेत. आपले मेदूवडे हे तयार झालेले आहेत. आता याचं छानपैकी पूर्ण तेल निथळून घ्यायचं आणि याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात किती छान असा सोनेरी कलर आलेला आहे. छान असे क्रिस्पी पण झालेले आहेत. अशाच पद्धतीने बाकीच्या पिठाचे पण मेदूवडे हे मी तेलामध्ये सोडून घेते आहे. याला सुद्धा छान असं खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. अगदी साधी व सोपी रेसिपी आहे, फक्त थोडासा धीर धरायचा आणि त्याच्यानंतर सगळ्या टिप्स ह्या फॉलो करायच्या. तुमचे मेदूवडेही असेच छान होतील.
इथे सगळ्या पिठाचे मी मेदुवडे हे तेलामध्ये छानपैकी तळून घेते आहे. हे बघा, छान असे हे सोनेरी कलर झालेले आहे मेदुवडेचे. आता या स्टेपवरती हे तेलाच्या बाहेर काढून घ्यायचे. याचं सगळं तेल निथळून घ्यायचं आहे आणि याला सुद्धा एका ताटामध्ये काढून घ्यायचं. आपले मेदुवडे छानपैकी तयार झालेले आहेत. छान असा सोनेरी कलर आलेला आहे. वरून छान असे कुरकुरीत क्रिस्पी झालेले आहेत आणि आतून सुद्धा अजिबात तेलकट झालेले नाही, तुम्ही बघू शकतात. आणि एकदम सॉफ्ट झाले आहेत. याला खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा सांबारसोबत नक्की सर्व करा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच छान रेसिपी घेऊन.